नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अकरा फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळ्याचा बैल बाजार दाखवत आहे. आता धुळ्याच्या बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून गावरान, माळवी, शिरी या जातीच्या जास्त करून जोड्या आलेल्या असतात आणि दोन तीन काही इथं खिल्लार जातीच्या बैलांची पण इथं धावण असते मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे दर मंगळवारी हा बाजार भरत असतो. तालुका जिल्हा धुळे आहे. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहोत. तर मित्रांनो आजचा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे. गर्दी बघा मित्रांनो बाजारातील. का काय किंमत आहे जोडीची?
हे साठ हजार.
साठ हजार रुपये का? तर मित्रांनो साठ हजार रुपये जोडीची किंमत आहे. हे बघा गावरान ठेलारमध्ये जो हा बघा प्युअर गावरान आहे. हे बघा गावरानमध्ये
वाला
या जोडीची किंमत साठ हजार रुपये शेतकऱ्यांनी सांगितलेली. आपण आज नंबर कमी घेणार आहोत, जास्त करून तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत आज. हो, काय किंमत आहे या जोडीची?
यांचे सांगायचे चाळीस आहेत.
सांगायचे चाळीस आहे.
हा, चॅनल तर्फे आले तर दोन चार हजार कम करून टाकू आम्ही.
चॅनल तर्फे आले तर दोन तीन हजार कमी. न नंबर सांगा बरं तुमचा.
नव्याण्णव साठ अडतीस शहाण्णव एकोणनव्वद.
गाव तुमचं?
जवखेडा.
जवखेडा. तर मित्रांनो जवखेड्याचे कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. हे बघा तुम्ही जोड बघा, दोघे एक सारखे आहेत.
गावठी.
गावरान जोडी मित्रांनो बघा तुम्ही. चालेल. तर बाजार बघा मित्रांनो, इकडे पण काही जोड्या वगैरे आलेल्या आहे. आता बाजार बघा मित्रांनो तुम्ही इकडे बघा, इकडे काही जोड्या आहे. फुल असा बाजार भरलेला आहे. किती किंमत आहे बाबा जोडीची? किंमत किती जोडीची?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये का? तर बघा मित्रांनो शेतकरीची जोडी आलेली आहे, पन्नास हजार रुपये किंमत आहे जोडीची. कोण गावचे तुम्ही? दमाण्याचे का? शेतकरी. तर बघा मित्रांनो शेतकरी जोडी आलेली दमाने गावाचे आहेत. आता आजचा जो बाजार आहे मित्रांनो, या बाजारामध्ये सहसा करून मी आता बरेच बघितलं की काही म्हातारे बैल आलेले आहे. ज्या यावर्षी चालणारे नसतील बैल ते आता शेतकरी विकताय आणि काहीतरी बदल्यावर इथं खरेदी वगैरे करताय मित्रांनो बघा. आणि ज्या कोणा शेतकरीला जर जोड्या खरेदी करायच्या असेल तर लवकरात लवकरी लवकर जोडी खरेदी करा मित्रांनो, कारण जसं दिवसेंदिवस सीझन जवळ येईल तसं जोडींना चे जे भाव आहे, जोडींचे जे भाव आहे ते दुप्पटपटीने वाढतील. जे आता तुम्हाला जोड पन्नास हजारला मिळत असेल ती तुम्हाला डायरेक्ट ती सत्तर पंच्याहत्तरला चालली जाईल, म्हणजे डायरेक्ट वीस पंचवीस हजाराचा फरक पडेल मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला जर जोड खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर जोड खरेदी करा. आणि जर तुमच्याकडे एखादा बैल म्हातारा झाला असेल, यावर्षी चालत नसेल, पण कृपया करून विकू नका मित्रांनो, कारण एवढ्या वर्षी तो आपल्याकडे राबलेला असतो, एवढं कष्ट त्यांनी केलेले असतात एव-, एवढे वर्ष आपल्या शेतामध्ये. तर दहा पंधरा हजारासाठी काही विकू नका तुम्ही. आज बाजारामध्ये जास्त करून तसेच जास्त बैल आलेले आहे मित्रांनो, त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला. आता इकडे जे आहेत मित्रांनो, हे आता हे दोनाच्याकडचे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे, तुम्हाला आपण तरी किंमत सांगून देतो.
येऊ देणार रे.
काका किती किंमत आहे या जोडीची?
तो बाय मालक.
तो मालक तिकडे गेले का? बरं जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
ऐ, अरे रे.
तर बघा मित्रांनो, आपलं शेंदोरी गावाचे व्यापारी इकडं, त्यांच्या पण तुम्हाला आपण जोड्या दाखवतो. हे बघा
अवसर आहे.
किती आणले शेखर भाऊ आज?
सात आणलेले आहे दादा.
सात आणलेले आहे का? अं, काय म्हणताय या जोडीची किंमत वगैरे?
यांचे सांगायचे पासष्ट हजार रुपये.
सांगायला पासष्ट हजार, एकसष्टला देऊन टाकायचे.
एकसठला देऊन टाकायचे.
कसे आहे दादाला हे?
सहा दात करतात.
सहा दात करतात. हे पण आपले का?
हो, दोघी सहा सहा दात, साठ हजार सांगायचे.
यांची किती सांगायला? दो सहा सात दाती साठ हजार सांगायला, द्यायला कमी अधिक होऊन जाईल.
हो, कमी अधिक होऊन जाईल परत.
चालू सर या कामाला.
हो,
हा पण आपला आहे.
तो पण आहे.
याची किती सांगायला?
अठ्ठावीस हजार रुपये.
त्याची अठ्ठावीस हजार रुपये. आपल्याकडून कामाची आणि मार्के पैशाची गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी.
नंबर बोला तुमचा.
नव्वद अकरा अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणावीस.
बरोबर चालेल.
परत चार चार तास गोन गोरे आहेत तिकडं.
तिकडे का?
भाऊ हे बघा तिथं.
हां हां चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, इकडे पण एक जोडी आहे, तिची पण तुम्हाला पण किंमत सांगतो. भाऊ काय किंमत आहे या जोडीची?
किती पंचेचाळीस झाले.
पंचेचाळीस हजार रुपये. तर मित्रांनो या जोडीची पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे, कामाची गॅरंटी राहील.
पुरी गॅरंटी.
क- दाताला कशी आहे?
हे पुरी आलेले.
पूर्ण झालेले, दाताला पूर्ण झालेले. अं, बिलाडीचे आहे ना तुम्ही?
नाही, दोनाची.
दोंडाचे आहे का? नाव काय तुमचं?
सनी संतोष कांबळे.
नंबर बोला तुमचा.
सत्याहत्तर सदुसष्ट एकोणनव्वद बावन्न सत्तर.
बरोबर. तर जोड बघा मित्रांनो, तुम्हाला आपण दात पण दाखवून देतो जोडीची.
चालते.
आता इकडे या पट्ट्यामध्ये मित्रांनो पूर्ण दोनाच्या बाजाराकडचे व्यापारी आलेले असतात. जेवढे दोनाच्या बाजारामध्ये बैल असतात म्हणजे तेवढे सर्व बैल इकडे तुम्हाला इथं पाहायला भेटतील या पट्ट्यामध्ये. जर तुमचं दोनाच्या बाजाराला जायचं जमत नसेल तर इकडं धु- धुळे बाजाराला या, तिथलेच व्यापारी सर्व तिकडच्या सर्व जोड्या इकडे आणलेले असतात त्यांनी. हे बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, आपल्या इकडं इकडे एक जोडी आहे, तिथं पण तिची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो.
तर लाखो धावा वर ना.
काय किंमत वगैरे जोडीची?
सांगायला सत्तर.
सांगायला सत्तर हजार रुपये. कशी दाताला हे?
करतात.
करता ते गॅरंटी राहील संपूर्ण?
हा, गाडा वक्कर.
गाडी वक्करची गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, गाडी वक्करची गॅरंटी राहणार आहे.
हा, आपले पैसे देऊ.
आकलून पैसे.
हा.
काय नाव आपलं?
दिनेश निंबा पाटील.
गाव?
तामसवाडी.
नंबर बोला तुमचा.
त्र्याण्णव झिरो सात सोळा एकोणीस चौतीस.
कामाची आणि मार्के पैशाची गॅरंटी, आकलून पैसे.
हो, पक्की गॅरंटी रे.
तर जोड बघा मित्रांनो, कामाची आणि मार्के पैशाची गॅरंटी, उधार.
उधार देऊ.
तर बघा मित्रांनो, उधार जोड आहे आणि गॅरंटीची खात्रीची जोड आहे, त्यामुळे उधार जोड मिळणार आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर संपर्क करायला विसरू नका.
आले त्या दोन दोन हजार कमी देऊ.
चॅनल तर्फे आले तर दोन तीन हजार रुपये कमी.
हो, दोन ते
तर ही जोड बघा मित्रांनो, आपलं दोंडाच्याकडचे व्यापारी आहेत, त्यांची जोडी आणलेली आहे. काय किंमत वगैरे आहे जोडीची?
पंचेचाळीस हजार रुपये किंमत.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. दाताला पूर्ण आहे काही?
हो, दादाला पूर्ण.
पूर्ण झालेले. कामाची संपूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. अं, दोंडाच्या बाजाराचे व्यापारी आकलून पैसे असतात त्यांच्याकडं. जर ओळख वगैरे राहिली, जवळ पाचशे राहिले तर तुम्हाला उधार सुद्धा जोड मला जोड मिळणार आहे. खात्रीची जोड असतात.
आणि चॅनल तर्फे आले तर आज दोन हजार डिस्काउंट देऊ आम्ही.
त्याच्यामध्ये कमी जास्त करून.
द्यायचे डायरेक्ट चाळीसला आहे. चॅनल तर्फे आले तर अजून हजार एक रुपये इकडे तिकडे होऊन जातील. तर भाऊ नंबर बोला तुमचा.
शहाण्णव सदोतीस दहा तेहतीस एकतीस.
नाव तुमचं?
विठोबा पांडुरंग पाटील.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, आपलं दोंडाईचा बाजाराचे व्यापारी आहेत विठोबा, त्यांची तुम्हाला आपण जोड वगैरे दाखवलेली. चाळीस हजारला फायनल होणार आहे. चॅनलतर्फे जर जोड खरेदी केली तर हजार दोन हजार अजून परत कमी या जोडीमध्ये होईल. कामाची गॅरंटी राहणार आहे. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, अं, अजून जर तुम्ही दोन महिन्यानंतर ही जोड खरेदी करायला गेले तरी तुम्हाला पंचावन्नचा पुढेही तुम्हाला जोड मिळणार आहे सीझनमध्ये. तर त्यासाठी सांगतोय, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असल्यास लवकरात लवकर जोडीशी म्हणजे लवकर संपर्क करून घ्या. आणि जर तुमच्याकडे आता एखादा बैल असेल मित्रांनो, म्हातारा झाला असेल आणि तुम्हाला जोड लावायची असेल त्याच्यासाठी, तर आठ दहा हजारासाठी मित्रांनो विकू नका, कारण की त्याच किमतीने विकले जाणार आहे म्हातारा बैल. आता हे तुम्हाला हे एवढं सांगण्याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण की मी एक स- स्वतः शेतकरीचा मुलगा आहे आणि आमच्याकडे सुद्धा एक जोड आहे. आमच्याकडं जोडीला कमीत कमी आमच्याकडं सोळा अठरा वर्षे झालेली आहे. आता आमच्याकडं पण एक बैल म्हातारा झालेला आहे, पण तरी आम्ही विकत नाही आहे त्याला. काच एक आहे मित्रांनो की अ, एवढ्या वर्षी तो आपल्याकडं राब राब रा राबलेला असतो. आता आपण एक वेळेस मित्रांनो आपण अ, त्याला जर काही वेळेस ताप आला, डोकेदुखी आली तर आपण कसं करतो की नाही माझा आज अ, ताप आलेला आहे, मला कामाला जायचं नाही. पण त्यांचं कधीच असं नसतं मित्रांनो बैलांचं. त्यांना नेहमी शेतामध्ये उभंच राहावं लागतं, त्यांना ताप असो काही असो. तर त्यासाठी सांगतोय, तर अ, विकू नका तुम्ही जे म्हातारा बैल आहे. आता जे व्यापार आहे त्यांच्यासाठी आपण आणि जे शेतकरी आहे त्याच्यासाठी आपण हे सांगत आहोत मित्रांनो. तर कृपया करून शेतकऱ्यांनी म्हातारा बैलांना विकू नका, एवढंच सांगणं आहे आपलं.